नमस्कार, मी अमोल अवचिते, सिविक मिररमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पुणे महापालिकेच्या निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू झालेला आहे. सर्वच राजकीय पक्षांनी सुरुवात केलेली आहे. आपल्या वडगावशेरी मतदारसंघाचे माजी आमदार तसेच राष्ट्रवादी Congress पक्षाच्या Ajit Pawar गटाचे पूर्व भागाचे शहराध्यक्ष सुनीलजी टिंगरे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. नेमकी पुणे महापालिकेत त्यांनी तयारी कशी सुरू केली आहे, पक्षाची नेमकी ध्येय धोरणं कशी आहेत, यावरती आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
आता जे आपण पुणे महापालिका निवडणुकीचं जे जाहीर झालेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये आपण पक्षाच्या वतीने कशी तयारी सुरू केलेली आहे?
नाही, आता आमचे प्रत्येक प्रभागामध्ये म्हणजे पूर्व भागाचे जर बघितले, हडपसर असेल, वडगावशेरी असेल, कसबा असेल, शिवाजीनगर असेल, या चारही प्रभागामध्ये आज आम्ही जोरदार तयारी सुरू केलेली आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचणे, त्याच्याशी आता आमच्या चर्चा होऊन आणि त्याला कामाला लावण्याचे आम्ही या ठिकाणी इशारे दिलेले आहेत.
राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये दोन गट झाले, एक उपमुख्यमंत्री अजित पवारांचा आणि आपले पवार साहेबांचा, Sharad Pawar साहेबांचा. तर आता पवार साहेबांनी मध्यंतरी सांगितले की स्थानिक पातळीवरती युती किंवा संदर्भामध्ये आपण निर्णय घ्यावा आणि अजितदादांनी पण एक हे सांगितलं की झालं गेलं विसरून जा आणि माझंही प्रेम त्यांच्या साहेबांवरती आहे. तर चर्चा होईल अशी, दो दोन्ही गटांची युती होईल अशी चर्चा आहे. तर तुम्हाला काय वाटतं या संदर्भामध्ये?
झालं तर चांगलंच आहे. आमचं कुटुंब एकच आहे. आजही आमचे कुटुंब प्रमुख म्हणून आमचे पवार साहेबच आहेत आणि त्यात अजितदादा आणि पवारसाहेब आमच्यासाठी वेगळे नाहीत, दोघंही आम्हाला आदरणीय आहेत.
मग पक्षाकडून काय सूचना वगैरे आल्या की एकत्र लढतील असं काय?
नाही, आत्ता तर अजून तसं पुणे महानगरपालिकेचं इलेक्शन थोडं लांब असल्या कारणानं अजून तशा काही आमच्या चर्चा झालेल्या नाहीत.
ज्या आता कार्यकर्त्यांमध्ये काय मतप्रवाह आहे की पूर्ण दोन्ही गटाकडून जे इच्छुक उमेदवार आहेत, कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. जर दोन गट एकत्र आल्यानंतर अनेकांची संधी हुकू शकते अशी शक्यता आहे. तर याच्यावरती कार्यकर्त्यांचं काय मत आहे घेतलं आपण?
नाही, कार्यकर्ते सकारात्मक आहेत, कारण का आमची विचारधारा आहे की आम्ही पुरोगामी विचाराला विचाराला मानणारा आमचा वर्ग आहे की आम्ही शिव, शाहू, फुले, आंबेडकरांना मानणारा आमचा आहे. आणि तसा हा मतदारसंघ पण बघितला तर सेक्युलर मतदारसंघ आहे, त्यामुळे त्या अडचण काही वाटत नाही मला.
वडगाव शेरी मतदारसंघ हा <clears throat> सातत्याने चर्चेत असतो. पुन्हा एकदा मागच्या वेळेसही चर्चा झाला होता. आपल्या विरोधात आमदार बापूसाहेब पठारे यांची निवडणूक झाली, दोघं एकमेकांविरोधात लढलात. आता त्यांचे चिरंजीव सुरेंद्र पठारे हे भाजपमध्ये येण्याची चर्चा सुरू आहे. आपल्या महायुतीतील ते मित्र पक्ष आहेत भाजप, तर ते एकत्र आल्यानंतर तुम्ही एकत्र प्रचार करणार आहात, कसं तुम्ही त्यांना सामावून घेणार आहात?
हे पहा, प्रत्येकाने कोणत्या पक्षात राहावं कोणत्या पक्षात जावं त्यांचा इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे आणि कोणी कोणाला घ्यावं कोणी नाही घ्यावं त्या त्या पक्षाच्या नेत्यांचा निर्णय असतो. मग त्यांनी कुठे गेले आणि काय झालं त्यांनी आम्हाला इथं काय फरक पडण्याचा हे नाही आहे.
म्हणजे तुम्ही सोबत एकत्र येऊ शकता भविष्यात असं?
आता वरचे निर्णय घेतील की बाबा आमची युती आहे, आघाडी आहे, ते वरचे जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे.
एकूणच झालं राजकारणात, पण वडगाव शेरी मतदारसंघामध्ये अनेक समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, आंदोलन देखील स्टँडिंग आमदारांना करावे लागतात. तर नेमके गंभीर समस्या काय आहेत आणि त्या सोडवण्यासाठी आपण आता सध्या जरी पदावर नसलात तरी सातत्याने प्रयत्न करत असतात, तर काय नेमक्या उपाययोजनासाठी करतात?
ते तुम्हाला माहिती आहे की पुणे एकंदरीतच पूर्ण पुणे शहराला ट्रॅफिकचा विषय गंभीर आहे. दुसरा विषय आहे तो आहे पाण्याचा विषय आहे. तर माझ्या मतदारसंघात जर विचार केला तर लोहगाव आणि खराडी सोडली तर बाकी कुठेही मला पाण्याच्या अडचणी भासत नाही.
नेमकी समस्या आणि नेमकी पाण्याची काय उद्भवली काय? आता भामास्कडचं पण पाणी येते, खडकवासला धरणाचं पण पाणी येते,
नाही, लोहगावचा एक वेगळा विषय आहे. लोहगावला माझ्या काळामध्ये माननीय नामदार अजितदादा पवार पालकमंत्री यांनी जवळपास दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला, त्याचं भूमिपूजन झालं आहे. आज जवळपास लोहगावच्या सगळ्या गल्ल्यांमध्ये पाण्याच्या लाईन टाकून झालेल्या आहेत आणि ओव्हरहेड वॉटर टँकचे कामं अर्धपर्यंत उचललेले आहेत. प आज ते गाव दोन हजार सतरा साली महानगरपालिकेत आल्यानंतर त्यांना आजपर्यंत लोकप्रतिनिधी मिळाले नव्हते, त्यामुळे ते गाव थोडं मागं राहिलं आणि निश्चितपणे दादांच्या मार्गदर्शनाखाली त्या गावामधले जी पाण्याची समस्या आहे ती शंभर टक्के सुटणार आहे, त्याच्यामध्ये मला कुठलीही शंका वाटत नाही. आज भामा आसखेडमधनं जवळपास महानगरपालिकेला दोनशे एम एल डी पाणी लिफ्टिंगची परमिशन आहे, परंतु डिस्ट्रीब्युशनच्या लाईन आणि टाक्या या ठिकाणी लोहगावसारख्या भागात किंवा खर्डी भागात असेल तिथं टाक्यांची उपलब्धता कमी आहे, स्टोरेज कमी आहे, त्यामुळं लोकांना आत्ताही पाणी कमी मिळतं. निश्चितपणे येत्या काळामध्ये द पालकमंत्री अजितदादांच्या नेतृत्वात ती कामं पूर्ण होतील आणि समस्या सुटली जाईल.
लोहगावला जोडूनच वाघोली भाग आहे. वाघोलीमध्ये अनेक समस्या आहेत. मध्ये आयुक्तांनी पण देखील भेट दिली होती, त्यावेळेस त्यांनी बरंच त्याच्यावरती चर्चा केली. तर त्या वाघोलीतल्या काय समस्या वाटतात?
वाघोली तसं माझ्या मतदारसंघात नाही, पण आत्ता ह्या पुणे शहराचा पूर्व भागाचा अध्यक्ष म्हणून ज्यावेळेस मी तिथं माहिती घेतली तर ते गाव आत्ता विकसित होत आहे आणि बऱ्यापैकी त्या गावामध्ये आर झोन असल्यामुळे मोठे मोठे प्रोजेक्ट आले. लोकसंख्या खूप मोठी, कारण I T क्षेत्र त्यांनाच लागून आहे. आज I T क्षेत्रामध्ये तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावरती काम करतो आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याची त्यांची इच्छा असते. जसं त्यांना जॉब लागतो त्यावेळेस त्यांना असं वाटतं की स्वतःचं घर असावं, स्वतःची गाडी असावी आणि अफोर्डेबल हाऊसिंग ही वाघोलीला भेटली, त्यामुळे लोक खराडीपेक्षाही अफोर्डेबल हाऊसिंगसाठी हे खराडी वाघोलीत जातात आणि तिथं लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढली. निश्चितपणे आता तिथं लोकप्रतिनिधी प्राप्त झाल्यानंतर त्यांचा डी पी फायनल झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध होऊन कामं होतील तिथे.
वडगाव शहरीमध्ये शहराला जोडणारा मुख्य रस्ता म्हणजे नगर रस्ता आणि या नगर रस्त्यावरती बी आर टी मार्ग होता. तो बी आर टी मार्गामुळे वाहतूक कोंडी होत होती असं लोकांची तक्रार होती आणि आपणही देखील पुढाकार घेऊन बी आर टी मार्ग काढला. परंतु बी आर टी मार्ग काढल्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यामध्ये वाहतूक पोलिसांनी यू टर्न बंद केले आणि त्याच्यामुळे स्थानिक नागरिकांना अनेकांना प्रश्न <clears throat> त्रास सहन करावा लागतोय. तर एकूणच या परिस्थितीवरती तुमचं काय मत आहे?
ते युटर्न केले त्यांनी, बंद नाही केले, युटर्न केलं. पण आता मी सांगतो, माझ्या कार्यकिर्दीमध्ये आमदारकीच्या माझा नेहमीच हा आग्रह होता की बी आर टी काढावं. बी बी आर टीमुळे काय व्हायचं की वन थर्ड रोडचा पार्ट आहे ना तो मोकळा असायचा आणि बाजूच्या याच्यामध्ये ट्रॅफिक जामिंग होत होतं. एक काळ होता, त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार सातच्या काळामध्ये इथं लोकसंख्या कमी होती. झपाट्याने प्रगती झालेला भाग म्हणजे ना या जर बघितलं खराडी असेल, वाघोली असेल किंवा लोहगाव असेल, इथं खूप मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक झालं. आणि तो रोड जो आहे त्या काळामध्ये अजितदादा यांनी आणि Congress राष्ट्रवादीचे सरकार होतं त्या काळामध्ये जे एन एन यू आर एममध्ये हा रस्ता वि मोठा केला गेला. परंतु आज वाहनांची संख्या वाढल्यामुळं ट्रॅफिक जामिंग होत होतं. त्या कारणास्तव मी प्रत्येक अधिवेशनामध्ये एकदा तरी बी आर टीवरती भाषण करून ती काढण्यासाठी खूप आग्रह धरला. आज समाधान ह्या गोष्टीचं मिळतं की त्याला मला यश मिळालं आणि चुकीच्या पद्धतीने हे युटर्न केल्यामुळे लोकांना त्रास सहन करावा लागतोय. माझा युटर्नला सुद्धा विरोध आहे.
पादचाऱ्यांचा देखील विचार नाही केला. पादचाऱ्यांसाठीच पहिल्या रस्त्यावरचा हक्क असतो पादचाऱ्यांचा.
आता क आता कसं होतं, ज्यावेळेस तिथं नियोजन करत असताना लोकप्रतिनिधी असतील, प्रशासन असेल, यांचं तिथं लक्ष असायला हवं. ते तिथं आता अभाव दिसतोय. ते फक्त करून मोकळे आले, लोकांना समाधान घेण्यासाठी किंवा क्रेडिट घेण्यासाठी ते काम करण्यात मजा नाही. आज तुम्ही बघताय की नगर रोडची एक वेगळा गंभीर प्रश्न, कालच मला वाटतं एक मोठा ॲक्सिडेंट त्या भागात झाला आणि लोकांच्यात मोठ्या प्रमाणावरती रोष आहे.
हो,
निश्चितपणे बी त्यांनी सिग्नल्स परत ऑपरेट करावे आणि रस्ता मोठा झालेला आहे, आता ट्रॅफिकच्या जामिंगचा विषय येत नाही. जर तुम्ही बघितलं सेंटरला डिवायडर दिला आणि लेफ्ट अँड राईट, तर आतमध्ये घुसायला जो काय रस्ता आहे म्हणजे इनऑर्बिट मॉल असू द्या, पाण्याची टाकी असू द्या किंवा खर्डी असू द्या, तिथं व्यवस्थित सिग्नल नियोजन केलं. कारण हा युटर्न हा पॅटर्न फक्त खर्डीलाच, वडगाव शेरीलाच पाहायला मिळाला मला मतदारसंघात.
बरोबर.
अख्ख्या पुण्यामध्ये कुठेही युटर्न पॅटर्न नाही आहे.
नाही, बरोबर. आता एकूणच सर्व प्रश्न, समस्या आणि प्रश्न पाहता वडगाव शहरीमधील कोणत्या भागामध्ये आपल्याला सर्वात जास्त ताकद लावावी लागेल, किती लावावे लागेल? आणि
नाही, तुम्ही जर पाहिलं असेल की हे इलेक्शन थोडंसं वेगळ्या पद्धतीने झालं आणि जर बघितलं तर विकासावरती म्हणजे आता तुम्ही नगर रोडचाच विषय घेतला होता, तर नगर रोडला मा माझ्या काळामध्ये या ठिकाणी रामवाडी ते शिरूर हा फ्लायओव्हरला पण मान्यता झाली, त्याची आज जवळजवळ फायनल स्टेजला काम चालू करण्याच्या स्टेजपर्यंत आपण आलेलो आहेत. त्यामुळे तो ट्रॅफिकचा विषय संपला आणि लोकांपर्यंत पोहोचला तर निश्चितपणे खराडी वडगाव शेरीची लोकं त्यांच्या स्वप्न होतं की इथलं ट्रॅफिकमुक्त रस्त्यावर तो निश्चित होईल, त्यामुळे तिथे आम्हाला चांगलं मिळेल. लोहगावचा विकासामध्ये माझ्या मा माध्यमातून जवळजवळ चारशे साडेचारशे कोटी रुपयाची कामं मी माझ्या काळामध्ये लोहगावमध्ये करू शकलो. क काही का प्रमाणावरती चुकीचे नेरेटिव्ह सेट करण्यामध्ये लोकं सक्सेसफुल झाली, त्यामुळं त्या भागामध्ये थोडासा आपल्याला फटका बसला. पण आज हा जर भाग बघितला की आम्ही आज युतीमध्ये लढलो होतो, युतीमध्ये गेल्यामुळे एक ठराविक वर्ग, ठराविक समाज या ठिकाणी आमच्याकडनं दुरावला होता, पण निश्चितपणे ती लोकं आत्ता पुन्हा आमच्याबरोबर येतील आणि मला ज्या भागामध्ये थोडीफार काही मतं कमी पडली असेल तिथंसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit Pawar गटाचेच उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे.
महायुतीमध्ये स्वतंत्र निवडणुका होतील असं पण बोललं गेलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं की मैत्रीपूर्ण लढत लढू. जर समजा इथे जर युती नाही झाली तर तुम्ही भाजप आणि विरोधी एकमेकांच्या लढाल.
आमची तेवढीच ताकद ह्या मतदारसंघामध्येच काय हडपसरमध्ये पण आहे, शिवाजीनगरला पण आहे, कसब्यातसुद्धा आहे. सक्षम उमेदवार आमच्याकडं सगळीकडे आहे. त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीची युती व्हावी नाही हा निर्णय अंतिम दादांच्या, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा यांचा निर्णय आहे. जे ते आम्हाला आदेश देतील तसं राहू, पण असं काही नाही की आम्हाला युती नाही झाली की आम्ही थांबणार आहे. आमची स्वबळाची पूर्ण तयारी झालेली आहे.
आता जी महापालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर बरेच सुरू झाले की निवडणुकीसाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च करावा लागेल, ही सर्वसामान्य उमेदवारासाठी निवडणूक नसेल असेही बोललं जातं. आणि वडगाव शेरीतलाच आपला चर्चेत राहिलेला प्रभाग क्रमांक चार खराडे आणि वाघोली, वाघोली नव्याने भाग जोडला गेला महापालिकेत आणि तिथल्याही लोकांची इच्छा आहे की आपल्याला पहिल्यांदा नगरसेवक होण्याची इच्छा आहे, तर एक कोट्यवधी रुपयांचा खर्च केला जाईल असं बोललं जातं. तर हे कितपत खरं वाटतं आणि कसं ते पैशाचा पाऊस पडेल की विकास कामांवरती खर्च?
नाही नाही नाही, हे तुमचं अतिशय चुकीचं आहे. कारण माणूस जर आत्ता पूर्व इलेक्शन तयारी असते ना, ती माणसाचं नाव पोचावं याच्यासाठी ते वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवतात. पण पैशांनी मतं पडतात हा जर तुम्ही मागचा पॅटर्न पाहिला तर मी ह्या मतदारसंघामध्ये माझा एक ठराविक प्रभाग सोडला तर सगळीकडे मी चांगली मतं घेतली, त्याला काय पैसे लागत नाहीत. लोक विकासाला मतदान टाकतात एवढी मला खात्री आहे. आता नेरेटिव्ह काय सेट होतात त्याच्यावरती पण आता आजकाल सोशल मीडिया असेल त्याच्यावरनं काय पद्धतीने प्रचार होतो त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत.
बरं,
पैशांनी मतदान होत नाही याची मला पूर्ण खात्री आहे.
ओके. मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही आता?
येणाऱ्या काळामध्ये मतदारांना आज तुम्ही सर्वजण पाहताय की वडगावशेरी मतदारसंघ असन, हडपसर मतदारसंघ असन, शिवाजीनगर कसबा किंबहुना पूर्ण पुणे शहर, आज पुणे शहराला एक अजितदादांसारखा चेहरा जो सर्वजण कबूल करतात, काम करणारा व्यक्ती हा फक्त आणि फक्त अजितदादा आहेत. अजितदादांच्या पक्षाला मोठ्या प्रमाणावरती तुम्ही निवडून द्या. तुम्हाला दिलेले शब्द पाळणारा नेता एकमेव आहे अजितदादा आहे. मी तुम्हाला शब्द देतो, ह्या भागामधले जे काय प्रलंबित प्रश्न आहेत ते पूर्ण होतील आणि तुम्हाला त्याहीपेक्षा चांगला आपल्याला आपला परिसर बघायला मिळेल याची खात्री देतो. कारण तुम्ही जर पाहिलं असेल मागच्या महानगरपालिकेत ज्यावेळेस दादा इथं पू सत्तेत होते त्या काळामध्ये अनेक योजना दादांनी आणल्या. तुम्ही जर आज पाहिलं असेल की लोक विसरून गेले असतील, पण मी तुम्हाला आठवण करून देतो. आपण वाल्मिकी आंबेडकर योजना असेल, बी एस यू पी योजना असेल, यातनं आपण झोपडपट्टी धारकांना हक्काचं घर देण्याचं काम त्या अजितदादांच्या माध्यमातून केलं. जे आता दहावी बारावीचे शिष्यवृत्त्या ज्या आज आपल्या पुणे शहरातल्या सर्वच विद्यार्थ्यांना मिळतात त्या अजितदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तो त्यावेळेस झालेला निर्णय होता. त्याच पद्धतीने तुम्ही जर बघितलं असेल शहरी गरीब योजना, ही योजनासुद्धा त्या काळात पालकमंत्री होते दादा, उपमुख्यमंत्री, त्याच काळामध्ये ही योजनासुद्धा अजितदादांच्या माध्यमातून पुणे शहरासाठी राबवली गेली आणि ती आज मला वाटतं गोरगरिबांसाठी खूप मोठा दिलासा या ठिकाणी त्या योजनेच्या मार्फत मिळतोय. असे अनेक मोठे प्रोजेक्ट्स आहेत जेण्यामुळे आता भामा आसखेडसारखा प्रोजेक्ट अजितदादा ज्यावेळेस त्या ठिकाणी मला आठवतं दोन हजार सात आठची गोष्ट आहे, त्या काळामध्ये दादा इरिगेशन मिनिस्टर होते, त्याची पहिली मान्यता त्या काळातले अधिकारी होते युवराज देशमुख, त्यांनी आणि मी त्यावेळेस प्रस्ताव मांडला, तो मान्यता मिळाली आणि टप्प्याटप्प्याने प्रत्येक गोष्टीची मान्यता घेत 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 अल्टिमेटली तो प्रोजेक्ट त्या काळामधल्या आमच्या महापौर कोदरेताई असतील त्यांच्या हाताने भूमिपूजन झालं होतं. चेअरमन विशाल तांबे होते, आमच्या सहकारी कळमकरताई त्यांच्या माध्यमातून इथं विमाननगरला आम्ही त्याचं भूमिपूजन घेतलं. आणि ते म्हणतात ना, आजोबांनी लावलेल्या झाडाची फळं ही नातवाला मिळतात, तशा पद्धतीने आज वडगाव शेरी मतदारसंघाला भामा आसखेडच्या प्रोजेक्टमधनं दोनशे एम एल डी पाणी मिळू लागलं. हे सगळं नेटवर्क डेव्हलप झाल्यानंतर आज वडगाव शेरीतल्या लोकांचा एक अजून दोन तीन वर्षामध्ये पाण्या म्हणजे माझ्या भागामध्ये पाण्याचा प्रश्नच नाही आहे, त्यामुळे तिथं नाही, पण लोहगाव असन, खर्डे असन किंवा वाघोली असन, या लोकांना चांगल्या पद्धतीने पाणी मिळेल आणि जी मोठी समस्या आहे ती सुद्धा सॉल्व्ह होईल.
तर आपल्यासोबत अ, अतिशय मोकळ्यापणाने संवाद अ, सुनील टिंगरे यांनी साधलेला आहे. पुणे महापालिका निवडणुकीमध्ये महायुती असेल किंवा काही गणित बदलतील हे येणाऱ्या काळात निश्चितच होईल आणि आपण सातत्याने त्यांच्यासोबत संवाद साधणारच आहोत. धन्यवाद सर.